पुणे जिल्ह्यातल्या शिरूर तालुक्यात पिंपरखेड गावात मागच्या काही दिवसांपासून धुमाकूळ घालणाऱ्या आणि लोकांच्या मनात दहशत निर्माण करणाऱ्या नरभक्षक बिबट्याला अखेर ठार मारण्यात आलं आहे. मागच्या 20 दिवसांमध्ये शिरूर तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्यामुळे मोठी भीती पसरली होती. 2 नोव्हेंबर रोजी पिंपरखेड गावात रोहन बोंबे नावाच्या 13 वर्षांच्या मुलावर बिबट्याने हल्ला केला आणि त्याचा मृत्यू झाला. या घटनेनंतर सगळं चित्रच बदललं. रोहनच्या मृत्यूमुळे स्थानिक नागरिक आणि गावकरी प्रचंड आक्रमक झाले. वारंवार होणाऱ्या हल्ल्यानंतरही वन विभाग ठोस उपाययोजना करत नसल्याचा त्यांचा संताप होता. संतप्त गावकऱ्यांनी प्रथम वन विभागाची एक गाडी पेटून दिली. इतकंच नाही तर रात्रीच्या वेळी त्यांनी गावच्या परिसरात असलेलं वन विभागाच्या रॅपिड रिस्पॉन्स फोर्सचं कार्यालय सुद्धा पेटवलं. 3 नोव्हेंबरला संतापलेल्या नागरिकांनी पुणे नाशिक महामार्गावर तब्बल 18 तास रोखून धरला. हा विषय इतका चिघळला की शिरूरचे खासदार अमोल कोल्हे यांनीही या प्रकरणात लक्ष घालून बिबट्याला लवकरात लवकर पकडण्याची मागणी लावून धरली. एकीकडे 3 निरपराध लोकांचा जीव गेला होता, तर दुसरीकडे नागरिकांचा तीव्र असंतोष. यामुळे वन विभागावर या नरभक्षक बिबट्याला पकडण्याचा किंवा ठार मारण्याचा प्रचंड दबाव आला होता. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन पुण्याचे वनरक्षक आशिष पठारे यांनी तातडीने महाराष्ट्राचे मुख्य वन्यजीव रक्षक यांच्याकडे या नरभक्षक बिबट्याला जेरबंद किंवा ठार करण्याची परवानगी मागितली. जनता पूर्णपणे आक्रमक झाली होती. त्यामुळे या बिबट्याला दिसेल तिथे ठार करण्याचे आदेश वरिष्ठ व वन अधिकाऱ्यांकडून देण्यात आले. यालाच किल ऑर्डर असे म्हणतात. परवानगी मिळताच बिबट्याला शोधण्यासाठी एक अत्यंत अनुभवी आणि विशेष टीम शिरूरच्या परिसरात दाखल झाली. या टीममध्ये खालील तज्ज्ञांचा समावेश होता. रेस्क्यू चॅरिटेबल ट्रस्टचे अधिकारी, पशुवैद्यकीय doctor Satvik Pathak, sharp shooter Zubin Postwala, sharp shooter Prasad Dabholkar. या टीमने लगेच कारवाईला सुरुवात केली. बिबट्याला शोधण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी ट्रॅप कॅमेरे लावण्यात आले. ड्रोन कॅमेऱ्यांची सुद्धा मदत घेण्यात आली. बिबट्याच्या पायाच्या खुणा जिथे दिसल्या तिथे तो शेतात कुठे लपून बसला असेल याचा अंदाज घेऊन शोध घेतला जाऊ लागला. शोध मोहीम सुरू असताना वन विभागाने परिसरातील एका शेतात बिबट्याला पकडण्यासाठी एक मोठा पिंजरा लावला होता. 4 नोव्हेंबर मंगळवारी पहाटे एक महत्वाची घटना घडली. एक बिबट्या या पिंजऱ्यामध्ये जेरबंद झाला. ही बातमी गावात पसरताच गावकरी पुन्हा आक्रमक झाले. पकडलेल्या बिबट्या नरभक्षक असो वा नसो, त्याला ठारच करा, आमच्या लेकरांचा बळी घेणाऱ्या बिबट्याला जिवंत ठेवायचं नाही, अशी आक्रमक भूमिका गावकऱ्यांनी घेतली. परिसरात तणावाची स्थिती निर्माण झाली. त्यामुळे मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करावा लागला. मात्र वन विभागाच्या डॉक्टरांनी खात्री केल्यानंतर एक गोष्ट स्पष्ट झाली, ती म्हणजे मंगळवारी पहाटे पकडलेला बिबटा हा नरभक्षक नव्हता, त्याने मुलांवर हल्ला केलेला नव्हता. या स्पष्टीकरणानंतर गावकऱ्यांचा संताप तात्पुरता शांत झाला, परंतु खरा नरभक्षक बिबट्या अजूनही बाहेर होता.
पहाटे पकडलेला बिबट्या तो नरभक्षक नसल्याचं स्पष्ट झाल्यावर रेस्क्यू टीमने आपला शोध अधिक तीव्र केला. रोहन बोंबेवर त्याच दिवशी शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार झाले होते. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी आणि पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल यांनी रोहनच्या कुटुंबियांची भेट घेतली होती. त्यामुळे बिबट्याला पकडण्याचा दबाव वाढतच होता. मंगळवारी रात्री उशिरा रेस्क्यू टीमने निर्णायक पावलं उचललं. रात्रीच्या अंधारात बिबट्याचा ठाव ठिकाणा शोधण्यासाठी 3 थर्मल ड्रोनचा वापर करण्यात आला. रोहन बोंबेला ज्या ठिकाणी ठार करण्यात आलं होतं तिथून 400 ते 500 मीटर अंतरावर या थर्मल कॅमेऱ्यांमध्ये अखेर तो नरभक्षक बिबट्या दिसला. बिबट्या दिसल्याची माहिती मिळताच संपूर्ण टीम अलर्ट झाली. शार्प शूटर्सने प्रथम डार्ट मारून बिबट्याला बेशुद्ध करण्याचा प्रयत्न केला, पण नेम चुकला, डार्ट मिस झाला. बिबट्या सावरला आणि त्याने थेट वन विभागाच्या कर्मचाऱ्यांवरच हल्ला करण्याचा प्रयत्न केला. बिबट्या आता प्रतिहल्ला करणार हे लक्षात येताच टीमने कोणताही विलंब न लावता तातडीने कृती केली. रात्री सुमारे 10:30 वाजता रेस्क्यू टीममधील शार्प शूटर्सनी बिबट्यावर 3 राऊंड गोळीबार केला. नेम अचूक बसला आणि गोळ्या लागून त्या नरभक्षक बिबट्याचा जागीच मृत्यू झाला. बिबट्या ठार झाल्यावर त्याचा मृतदेह वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतला. मृत झालेला बिबट्या नर बिबट्या असून त्याचे अंदाजे वय 5 ते 6 वर्ष असल्याचं सांगण्यात आलं. पायाचे ठसे आणि इतर नमुन्यांच्या आधारावर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं की हा तोच बिबट्या आहे ज्याने मागच्या 20 दिवसांमध्ये 3 निरपराध लोकांचा बळी घेतला होता. गावकरी अजूनही संशयात होते. त्यामुळे वन विभागाने मृतदेह पिंपरखेड गावातल्या लोकांना खात्री करण्यासाठी दाखवला. त्यानंतर गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं. बिबट्याचा मृतदेह नंतर पोस्टमॉर्टमसाठी माणिकडोह बिबट निवारा केंद्र इथे नेण्यात आला. नरभक्षक बिबट्याला ठार मारल्यामुळे पिंपरखेडमधील गावकऱ्यांनी आता समाधान व्यक्त केलं आहे. त्यांच्या संतापाला आणि संघर्षाला अखेर न्याय मिळाला. पण प्रश्न इथेच संपलेला नाही. शिरूर आणि आजूबाजूच्या परिसरात अजूनही मोठ्या प्रमाणावर बिबट्यांचा वावर आहे. गावकऱ्यांनी आता उर्वरित बिबट्यांचाही लवकरात लवकर बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनीही इतर बिबट्यांना पकडण्याचं आश्वासन दिलं आहे. त्यामुळे येत्या काळात शिरूर आणि जुन्नर पट्ट्यातला हा मानव बिबट संघर्ष खरंच थांबणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, या संघर्षावर कायमस्वरूपी तोडगा काय असू शकतो? तुमच्या प्रतिक्रिया आणि मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी भारत न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.